News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जालन्यात मुस्लिम बांधवांचा दोन दिवसीय जिल्हास्तरीय तबलीगी इज्तेमा संपन्न. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. जालन्यात मुस्लिम बांधवांचा दोन दिवसीय जिल्हास्तरीय तबलीगी इज्तेमा संपन्न झाला. यात लाखो मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. याविषयी तबलीग जमातविषयी जाणून घ्या थोडक्यात. लहानपणापासून तबलीगचे विविध मेळावे बघितले. उत्तम असे नियोजन असते. लाखो संख्येने लोक असतात. प्रश्न प्रशासनावर कोणताही ताण नसतो. पाणी, वीज, रस्ते, सुरक्षा, जेवण सगळी व्यवस्था नेमून दिलेल्या स्वयंसेवक मंडळी यांच्याकडून केली जाते. मुस्लिम समाजात आमूलाग्र बदल, आध्यात्मिक बदल घडवणारी एक चळवळ म्हणून नेहमी पाहता आलो. चळवळीचे महत्त्व लिखाणाच्या माध्यमातून इतर माध्यमातून कमी प्रमाणात मांडले गेले असले तरी ते अधोरेखित करणारे आहे. सुशिक्षित युवकांनी आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी स्वतःला या चळवळीशी जोडले पाहिजे. जुन्या काळातील एक फळी समोर आहे. नवीन पिढीचा अपेक्षा अध्यात्मापासून दुरावणारी युवा पिढी या चळवळीसमोर अनेक आव्हाने असतील. सुशिक्षित युवा पिढीला याचे सखोल विश्लेषण कितपत जमेल माहीत नाही, पण तबलीग ही मुस्लिमांवर प्रभाव पडणारी एक चळवळ नक्की आहे. तबलीगकडून कित्येक जण ही अपेक्षा ठेवतात की एवढे लाखो संख्येने लोक येतात, तिथे शिक्षण, विज्ञान, टेक्नॉलॉजी, समाजसेवा यासाठी एक दिवस राखीव ठेवावा. आज अनेक ठिकाणी बदल घडत आहे. तबलीगच्या मुशीतून तयार झालेले अनेक जण वेगवेगळ्या क्षेत्रात योगदान देत आहेत, विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. कोरोना काळ असो, पूर परिस्थिती असो, अशा प्रत्येक वेळी त्याची चुकू चुणूक दिसून येते. सांस्कृतिक लढ्यात तबलीगने दिलेले योगदान स्वतःला सुशिक्षित मानवणाऱ्या पिढीला लक्षात येणार नाही किंवा तबलीगच्या पुस्तकी शिक्षणाने अडाणी असलेल्या स्वयंप्रका स्वयंसेवकाप्रमाणे आर्थिक, सामाजिक, वैयक्तिक त्याग, समर्पण देता येणार नाही. तबलीगच्या स्वयंसेवकाप्रमाणे मैदानी स्तरावर प्रत्यक्ष काम करणे युवा पिढीला जमेल का? स्वतःच्या खर्चाने गाव, वस्ती, खेड्यावर पोहोचलेली ही चळवळ गर्दीमुळे नाही तर यासाठी झटणाऱ्या दर्दीमुळे एका वेगळ्या उंचीवर पोहोचली आहे.